नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती उत्साहात साजरी. बंजारा संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची 286वी जयंती निमित्त शहापूर येथील विठ्ठल मंदिरात भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शहापूरमध्ये नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून आलेला बंजारा समाज संत सेवालाल महाराजांच्या जयंती निमित्त एकत्र जमून जयंती उत्सव दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा केला. या निमित्ताने शहापूर येथील क्वालिटी कॉर्नर चौक ते विठ्ठल मंदिर पर्यंत भव्य पालखी व घोडा अस्वारी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बंजारा समाजाच्या बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत जय सेवालालच्या गजरात परिसर भक्तिमय केला. बंजारा समाजाच्या बालकलाकारांनी सेवालाल महाराजांच्या जीवनावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला, ज्यामध्ये नृत्य आणि पारंपरिक गीते होती. या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. सर्व सहभागी बालकलाकाराचे पुरस्कार स्वरूप रोख बक्षीस, साहित्य व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमामध्ये बंजारा समाजातील बरेच प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. त्यामध्ये श्री दिनेश सिंग जाधव, दत्तू जाधव, अविनाश राठोड, भीमराव जाधव, रणजित जाधव, अशोक पवार, उमेश जाधव, दिनेश राठोड, पप्पू राठोड, गणेश राठोड, शिवाजी राठोड व इतर बंजारा बांधव उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 शहापूर ज्युनियर प्रतिनिधी सुनील महाजनची रिपोर्ट.